नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज काय झालं, गल्लीतून चाललो होतो, काही मुलं क्रिकेट खेळत होती. एकानं बॉल टाकला, तो बॅट्समनला कळला नाही, त्याचं दांडकं उडालं आणि सगळी मुलं त्याच्याभोवती पिंगा धरून म्हणत होती, उबाठा झाला, उबाठा झाला, उबाठा झाला. मला काही कळलंच नाही. त्या मुलांच्या मध्ये गेलो आणि म्हणलं, आता तुम्ही काय म्हणत होता? तर ती म्हटली की त्याचा uddhav thackeray झाला. म्हणजे काय रे? म्हणजे ते गंडलं, आयुष्यात त्याला काय बॉल चेंडू कसा मारायचा ते कळलंच नाही आणि त्याची फजिती झाली. तरी मला काही कळलं नाही. शेवटी एक जण पुढं आला आणि म्हणला, साहेब तुम्ही पूर्वी एखाद्याला म्हणायचा ना बाजार उठला, त्याचाच हा आधुनिक वाक्प्रचार आहे, उबाठा झाला. तर मंडळी, ही होती आजची पार्श्वभूमी. आता ऐका आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे, भोग नशिबी आला म्हणे उबाठा झाला. भोग नशिबी आला म्हणे उबाठा झाला. सर्वस्व गेलं की म्हटलं जायचं त्याचा बाजार उठला. नंतर वाक्प्रचार आला, उंच जाणारा पतंग कटला. देशोधडीला लागला की म्हणे हा तर नशिबाचा घाला. हल्ली पोरं ठोरं सुद्धा म्हणतात uddhav thackeray झाला. या वाक्प्रचारांचा अर्थ एकच, शेवटी टांगापलटी. तोल सुटला गलिच्छ भाषा, ऊट सूट शिव्यांची उलटी. तेच तेच सारखं बोलण्याचा नवा आजार जडलाय. शकुनी मंथरामुळं टोमण्यांचा कोश उघडा पडलाय. ज्याला चाणक्य मानलं तोच शेवटी शकुनी निघाला. ऐका, ज्याला चाणक्य मानलं शेवटी तोच शकुनी निघाला. पक्ष गेला चिन्ह गेलं, कसं तोंड दाखवू या जगाला. खंजीर गद्दार खोके शब्दांचा सतत डोक्यात पिंगा. खंजीर गद्दार खोके शब्दांचा सतत डोक्यात पिंगा. हिंदू प्रेमाची आटली गंगा, मुस्लिमांनी दाखवला इंगा. तर मंडळी, नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.